मागच्या भागामध्ये आपण जसं मूळव्याध म्हणजे काय हे समजून घेतलं, तसं आजच्या भागामध्ये आपण भगेंदर म्हणजे काय, तर भगेंदर म्हणजेच फिस्टुला. बरं, हा कसा होतो? याचं होण्यामागचं पहिलं कारण म्हणजे काही लोक मूळव्याध देखील झाला असता तर दुर्लक्ष करत असतील तर त्याचंच रूपांतर काही दिवसानंतर हे भगेंदरमध्ये होतं. भगेंदर म्हणजे काय, तर शौचाची जागा सोडून बाजूला एक छोटीशी पुरळ उठते व त्या पुरळ उठून त्याचं मोठं स्वरूप होऊन ते फुटून त्याच्यातून पस याला चालू होतो. याचं प्रमाण इतकं वाईट असतं की ते तुम्हाला कधीही सहन होणार नाही, इतकं वाईट प्रमाणात तो पस बाहेर येत असतो. याच्यासाठी आपल्या आयुर्वेदामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये मेडिसिन उपलब्ध आहेत. यासाठी तुम्ही प्रामुख्यानं एक म्हणजे सप्तविशंती गुगुळ, कैशोर गुगुळ, त्रिफळा गुगुळ, तसेच तुम्ही सारी वाद्यासव या नावाचं सांडू या कंपनीचं पातळ औषध मिळतं, याचं देखील सेवन केलं असता हा भगेंदर आहे तो लवकरात लवकर बरा होतो. तसेच भगेंदर हा होण्यामागचं सगळ्यात जर का प्रामुख्यानं मोठं कारण जर का बघितलं तर ती म्हणजे तुमच्या शरीरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली उष्णता. तर ती उष्णता देखील कमी करण्यासाठी मागच्या भागामध्ये मी तुम्हाला जसं धनजिऱ्याचं पाण्याचं सांगितलं, त्याचं सेवन करणं फार गरजेचं आहे. एवढं जरी केलं असता तर हा भगेंदर किंवा हा जो फिस्टुला आहे, दोन्ही नावं एकच, दोन्हीच्या दोन्ही आजार हे लवकरात लवकर बरं होण्यास मदत होते. आपल्याला जर का माझ्या ह्या सांगण्यातून काही वेळेला मेडिसिन राहतात, पण अधिक माहिती जर का तुम्हाला माझी पाहिजे असेल तर माझ्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचे अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. धन्यवाद.